भोगवटादार वर्ग दोनच्या जमिनीवर तारण कर्ज मिळणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलाय. महसूल यंत्रणेला आदेश जारी करण्यात आले. जिल्हा बँकेसह राष्ट्रीयकृत बँकांनाही पीक कर्ज, शेती विकासासाठी मध्यम दीर्घ मुदतीचं कर्ज देता येणार आहे. कर्जासाठी शासन किंवा जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीची गरज नसणार आहे. त्यामुळे आता मोठी बातमी, शेतकऱ्यांना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मोठा दिलासा सध्या दिल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भातला आदेश देखील जारी करण्यात आलेला आहे. भोगवटादार वर्ग दोनच्या जमिनीवर तारण कर्ज दिलं जाणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलाय. त्यामुळे अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या कडून आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात अपेक्षा होत्या, मात्र शेतकऱ्यांसाठी फार मोठ्या घोषणा काही झाल्या नव्हत्या. मात्र आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा दिल्याचं पाहायला मिळतंय, कारण भोगवटादार वर्ग दोनच्या जमिनीवर आता तारण कर्ज दिलं जाणार आहे. जिल्हा बँकेसह राष्ट्रीयकृत बँकांना या संदर्भातले आदेश देखील आता देण्यात आलेले आहेत. पीक कर्ज, शेती विकासासाठी मध्यम दीर्घ मुदतीचं कर्ज आता बँका देऊ शकणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकऱ्यांना कर्जासंदर्भात मोठा दिलासा दिलाय, काय अधिक तपशील?
नक्कीच आपण म्हणतो महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. आपण म्हणतो भोगवटादार वर्ग दोनच्या जमिनीवर आता तारण कर्ज हा मिळणार आहे, कारण की या अगोदर आपण म्हणजे तारण कर्ज हे मिळत नव्हतं, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आपण म्हणतो त्रास होत होता. पण आता मुख्य महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून मोठा दिलासा हा मिळालेला आहे. भोगट भोगवटदार वर्ग दोनच्या जमिनीला आता तारण कर्ज हा मिळणार आहे आणि आपण म्हणतो महसूल यंत्रणेला आदेश देखील जारी करण्यात आलेले आहेत आणि जिल्हा बँकेसह राष्ट्रीयकृत बँकांनाही पीक कर्ज, शेती विकासासाठी मध्यम दीर्घ मुदतीची कर्ज देता येणार आहेत. आणि आपण बघतो कर्जाची शासन व किंवा जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीची गरज आता ही लागणार नाही. त्यामुळे शेतकरी हे सारखं कर्जासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे आणि शासनाकडे परवानगी घेत होते, आता ती परवानगी देखील शेतकऱ्यांची माफ करण्यात आलेली आहे आणि मोठा निर्णय हा शेतकऱ्यांच्या बाबतीत बहुलता महसूल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे घेण्यात आलेला आहे.
निश्चित मनोज, निश्चित. त्यामुळे एकंदरीतच आता शेतकऱ्यांना यामुळे मोठा दिलासा मिळाल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.